मराठी म्हण ओळखा, म्हणीचा अर्थ सांगा. एक म्हण या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. त्या म्हणीचा अर्थ आपण ओळखायचा आहे किंवा या म्हणीचा अर्थ याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मंडळ आभारी आहे. तर म्हण आहे, असतील शिते तर जमतील भुते. असतील शिते तर जमतील भुते. या म्हणीचा अर्थ आहे, लिहून घ्या आणि लक्षात ठेवा. अर्थ आहे, एखाद्याकडून फायदा होणार असेल तर त्याच्या भोवती माणसे गोळा होतात. एखाद्याकडून फायदा होणार असेल तर त्याच्या भोवती माणसे गोळा होतात. असतील शिते तर जमतील.